तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. नेहमीप्रमाणे दूध आले तर दूध तापायला ठेवलं आहे आणि एकदम नॉर्मल साखर टाकून मी ते माझ्यासाठी कॉफी केली, एकदम 2-3 दाणे. आणि साई खूप साठली होती, त्याच्यामुळे इकडे तूप, गावरान तूप घरचं टाकलेलं आहे. करायला मी कसं करते काय मी ते गेल्या एक ब्लॉग केला होता, त्याच्यात सांगितलं होतं की मला प्रॉपर तूप येत नाही. आणि रात्रीचा सगळा स्वयंपाक आहे इथे, सगळं व्यवस्थित गरम करून ठेवलंय. चिकन उरलेलं होतं, गरम गरम भाकरी केली, मिलनने जेवून घेतलं. म्हटले भूक लागली. आणि शिळं चिकन आहे ना ताज्यापेक्षा जास्त टेस्टी लागतं माझ्या मते, आम्हाला दोघांनाही आवडतं. सकाळी नाश्ता झालाय, ताजी ताजी गरम गरम भाकरी बनवली होती, खाऊन घेतलेली आहे. उठली तू? उठली? Good morning, good morning, good morning. <laughs> तर आत्ता उठली तृषा. मिलन बाहेर फोन करतायत, त्यांना एका ठिकाणी जायचंय, कुठं जायचंय ते सांगते थोड्या वेळाने. लाईट वगैरे सगळं ऑफ आहे, फॅन चालू आहे, त्याच्यामुळे भरभर आवाज येतोय. काय होतं? पप्पा कुठे? पप्पा आहे ना बाहेर, तुला दिसतच नाही का? बाहेरच बाहेर. काय चाललंय हे? काय चाललंय? हा, काय चाललंय हे? उठता येतंय का पटकन आता? उठता येतंय का पटकन आता? स्वामी बाबा या या पटकन. इथे तूप आपलं सगळं झालंय आणि गरम गरमच तूप मी याच्यात लगेच काढून घेतलं वरचं वरचं, म्हणजे खाली थिजलं ना ते पिळत बसायला जास्त त्रास होत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चमच्याने येते तर हे गरम गरम आहे तर ते काढून घ्यावं. हे काढलंय, बाकीचे थंड झाल्यावरती मग फडक्यात मग पिळल मी. मिलन मग अशी जेवले आणि मी त्याच्यानंतर थोडीशी घरातली कामं करून मग आता जेवायला बसले. उरलेलं सुरलेलं सगळंच घेतलंय, म्हटलं जेवढं जाईल तेवढं खायचं आणि बाकीचं मग आता टाकूनच द्यायला लागेल. त्याच्यामुळे सगळे भांडे रिकामे करून ताटात घेतले, सगळेच पीस काढून, नाही तर वाटेल एवढं खाते काय, जाईल तेवढंच खायचं, बाकीचं आता टाकूनच द्यायला लागणार आहे. चला शंभोला आता कढईच टाकली. चला तर तृषाला आंघोळ घालून घेते.
जाऊ जाऊ नका, जाऊ नका.
येतं तुला.
म्हण ना.
मला
तिला बोर होते, एवढा मोठमोठा ओरडती घरात, मला बोर होते. आता काय करायचं बघ, बोर होतंय तर काय करायचं चाललंय डोक्यात प्लॅन?
मम्मा, मला खेळायला जायचंय.
नको ना, ऊन आहे आज. मग हाय ना, ऊन आहे की नाही?
नाही. नाही.
कोणीच नाही आज, सगळे गेलेत बाहेर.
हा ना, नीरज परशु पण नाही, पिऊ शुभ्रा तिच्या मम्मी पप्पा सोबत गेले आता.
कुठं?
ते मार्केटला गेलेत.
मार्केटला नाही गेला हाय.
नाही, आत्ताच गेलेत ते, मी बघितलंय. ते डॉली सोबत खेळ.
का? नाही, मला पण बघायचं.
मग काय पप्पा बघ काय दाखवतात बघ.
मला पण बघायचं.
नको बाई,
बघायचं.
कोणीच नाही खेळायला ना हो, कोणीच नाही खेळायला.
आता काय बनवलंय?
कुठं आहे ना? हो का?
मम्मा, मला असं हाऊस बनवायचंय.
कशा हाऊस?
असं आपलं कसं झालंय असं काय?
आपला हाऊस
हा, कसं बनवलं मम्मा?
कसं कसं काय बनवायचं हाऊस?
ते बसतच नाही दोन्ही.
बनवा हाऊस त्याचं.
असं चिपवायचं.
तुझी ती काठी कुठे?
हा, नाही, असं नाही, ब्लँकेट.
काठी. अरे पण ते ब्लँकेट उभं कसं राहणार बाबा आता?
उभं नाही राहणार तुझ्या ते, त्याला असं काहीतरी काठी लागल लावायला तर हाऊस बनल. छोटासाच बनणार आहे, त्याला धक्का नको लावू. बनलं का? <laughs> तू नको जाऊ त्याच्यात, तिला ठेव. पडतंय बघ.
मन पे.
काय म्हणू? पे पे.
हा, पे.
हा, पे पे.
आ.
आ.
कुत्तर कुत्तर यायचं ना, कुत्तर तर नाही, कुत्तर नाही म्हणायचं.
कुतर.
ते बॅड म्हणते ना, कुत्तर.
हो, बॅड बॅड.
हा, ते ता नी सन
हो. ता मी सद
डॉगी.
डॉगी.
त्याचं नाव ना, तिचं नाव काय?
डॉगी.
डॉगी.
ओके.
नाही, त्याचं नाव ते
कुतल नाही का? कुतल.
कुत्रा नाही. मम्मा, मम्मा, त्याचं नाव पिल्लू.
हो,
पिल्लू
पिल्लू. बर, पिल्लू पिल्लू.
ते छोटं झालं मी श्रावण पिल्लू.
बर, रुमालचं काय करायचंय मग?
असे बसायचंय मला.
हो, पण असं जायचं, पण आता थंडीने आणि तुला झाली आहे सर्दी. आहे सोलविन औषध आहे का त्याच्यात? हे नका आणू, पण तापाचं औषध घेऊन या. सर्दी झाली म्हणलं. क्रोसिन, पॅरासिटामॉल.
पप्पा दुकान चालले का?
उदावन डॉक्टरांनी कोणतं सांगितलं होतं गेल्या वेळेस?
नाही माहिती मला, तिला विचार माहिती का?
पाण्याची बाटली द्या बरं, इथेच ठेवली होती बाहेर.
त्यामध्ये
चला औषध पिऊन घ्या.
असं बसू का? सध्या असं बसू?
हो, सर्दी आल्यावरती असं पूस.
नो बांडी नो हाणार.
हो, आता थांब अजून एक पी. गुड गर्ल, स्ट्रॉंग बेबी की नाही तू? <laughs> थांब पाणी पितो.
कसं राहणार तुला बाबा?
बाय का बायचं?
नको पिऊ मग, तुला कडू कडू तुला कडू लागतं ना म्हणून.
आणि नसतं प्यायचं औषधावरती.
थोडंसंच दिलं ना बस.
जायचं?
आता कशाला उठायचं, फ्रुट्स खायचे आता हे आणि जुजू करायचं, हो की नाही? छान सर्दी झाली की नाही मग थोडासा आराम करायचा.
हे त्यांना फोटो काढायचे मला.
फोटो काढायचा आहे का? बर हा ठीक आहे, चला.
अरे तू फोटोच नाही काढलाय.
फोटो काढला मी तुझा.
नाही, सगळं बनायचंय.
बर बर ठीक आहे, फोटो काढते. व्हिडिओ कट करू का?
हा.
व्हिडिओ नको काढू. बर, आता तृषाला इथे फ्रूट दिलेत. मगाशी तिने दूध भाकरी खाल्ली, भरपूर वेळ खेळली, त्याच्यानंतर आता फ्रुट्स खाईल आणि त्याच्यानंतर मग थोडंसं झोपून घेते तिला डायरेक्ट, कारण सर्दी झालीये. मगाशी आपण तिला औषध पाजले, 1 तास झालं खेळती ती छानपैकी. झोपून घेते म्हणजे संध्याकाळी थोडंसं बरं वाटलं तर खेळेल बाहेर. हा
बाई मला
छान झोपते ना आता. मस्त लाईट बीट बंद झाली की नाही, अंधार झाला, जुजू येतो ना.
मग तुला बांधी दिनू दादाला, आरू दादाला, दोन दादाला सांग ना, थांब सांगण्याला घेऊन जायचे बरं का थोडं वाले झोपून घ्यायचं थंड आराम करायचं थोडा.
हो आणू आणू, हो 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 हा आता झोपून घे मग. तर तृषाला आत्ता मी झोपायला घेतलं होतं, एक 15 ते 20 मिनिटं झाले आणि लगेच आईंचा फोन आला की पाबळला जायचंय म्हणून. पाबळ म्हणजे आईंचं माहेर, आईंचे वडील असतात तिथं, मामा मामी असतात, म्हणजे आईंचे भाऊ भाऊजाई हे सगळेजण असतात, तिकडे जाऊ म्हटलं. आता आईंना कसं नाही म्हणायचं म्हणून आता आवरलं, लगेच तृषाला उठवलं आणि पाबळला निघालोय. गुड्डी ताई आहे, आरव आहे, मी आहे, आई आहे, तृषा आणि मिलन हा आम्ही जाणार आहोत. म्हणजे भेट पण होईल, भरपूर दिवसांचं चाललं होतं पाबळला जायचं जायचं, तर आज आईंमुळे आला योग अचानक, ते पण दुपारचं. तर आता निघालोय पाबळला आईंना वगैरे घेऊन. तसंच आता त्यांचं घर वगैरे तुम्हाला दाखवते, आईंचं माहेर मी कसं आहे काय आहे. आपण कारेगावला राहतो आणि ते पाबळला राहतात. आपल्या घरापासून जायला तर लई अर्धा ते पाऊण तास लागतो, जास्त काही वेळ लागत नाही. कुठे थांबलं नाही काय खायला घ्यायला वगैरे तर अर्धा तासात आपण पोहोचतो. तसं अर्धा पाऊण तास पोहोचतो लगेच, काय जास्त टाइम पण लागत नाही. तृषाची पूर्ण रस्त्याने बडबड बडबड चालली होती, हे गाणं लावा ते गाणं लावा, हे ऐकायचंय ते ऐकायचंय, हेच चालू होतं तिचं.
माझं जीव लागो मला
तर हे आहे आईंचं घर, आईंचं माहेर पाबळ, हे त्यांचं घर. सध्या इथे कोणी राहत नाही कारण यांचे मुलगा आणि सून म्हणजे भाऊजी आणि त्यांची बायको ते आग्र्याला असते, ते मिलिटरी ते म्हणून मामा मामी वरती पठारावर असतात, शेती करतात ते. तिकडचंही मी तुम्हाला ब्लॉगला पुढे दाखवेल. पण आईंचं बालपण इथेच गेलं असेल, मला याबद्दल जास्त काही माहीत नाही, फक्त इथे राहायचे. आधी आम्ही माझं लग्न झालं तेव्हाही आलेलो आम्ही, तेव्हा एक जुनं घर होतं, असं कौलाचं जुनं घर म्हणतात ना त्या टाईपमध्ये वरती घर होतं तिकडं. त्याच्या जागी आता त्या रूमा बांधल्या त्या. आणि हे त्यांचा बंगला, ह्याच्यात राहायचे सगळेजण. पण आता सुट्टीला वगैरे ते सगळे आल्यावर ते असतात तिथेच एकत्र. हॉल, किचन, बेडरूम, 2 बेडरूम आहेत, असं काहीसं घर आहे त्यांचं. तृषाचं आरवचं खेळायचं काम चाललं होतं. बाकीचं आम्ही स्वयंपाक आवरत होतो कारण आलो जेवण वगैरे करून म्हटलं मग जाता येईल. स्वयंपाक चालू होता. मामी मी आणि गुड्डीताईंना आम्ही तिघींनी स्वयंपाक केला. आमरस, चपाती, डाळ भात हे सगळं केलं, बटाट्याची भाजी. आत्ता तुम्ही ज्या बघितल्या त्या मामी आहेत, म्हणजे आईंच्या भाऊजाई. बसलो होतो, जेवण झालं, निवांत बसलो होतो. वरती पठारावरती जायचंय, म्हणजे ते तिथं राहतात, तिथं पण छान व्यवस्थित बांधलेले, शेती करतात, गाई गुरं सगळंच आहे. तिथे वरती जायचंय, याच्यामुळे जरा निवांत बसलो होतो सगळेच जण जेवण करून.
कुठं मलठणला गेली काय? बरं बरं.
कळलं का? इथं जायचं, इथं फक्त इथं. आपल्या नाम नाही जायचं कुठं, नाम नाही जायचं कुठं.
हा जायचं.
इकडे कुठे द्यायचं कुठे?
इतकं भारी वाटतंय ना इकडे, आपल्या इकडे पण एवढं भारी वाटत नाही तेवढं इकडच्या साईडला भारी वाटतंय. कारण पाऊस पडला होता अजून छान वाटत असेल बरं का, वातावरण आजूबाजूचं शेती हे ते खूपच मस्त, एकदम फ्रेश प्रसन्न वातावरण होतं. आणि संध्याकाळचा टाइम होता त्याच्यात, त्याच्यामुळे अजूनच छान वाटत होतं. पोहोचलोय आता आपण इथे.
हा शिवला हात लाव.
हा बघ कशी
कशी मुक्काम पिल्लू बघ, पिल्लू पिल्लू पिल्लू.
शिपचं ना. भाऊ बरी आहे का तब्येत? भाऊ ऐकलंच नाही, बरी आहे म्हणलं तब्येत. कशाचं छोटू बेबी आहे?
सायकल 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 तुम्ही असं कोणाच तरी.
माझा फोटो काढा ना.
पप्पा कुठं चालले?
फणस आहे का त्याला? होय हो. नाही ना.
तुम्ही याच्यावरती मम्मी जा पप्पा कर.
जा.
अरे शनाश त्याची सायकल
नाही गेला सरडा.
आता पलीकडे का? ते पलीकडे
हो तिकडे पलीकडे. नको जाऊ पण.
जाऊ दे ना.
कशाला जाती? नको की जाऊ.
तुषा देवा आपण नाही करतो.
टॉर्च बंद असेल.
नको.
ते गोटच्या बीबीला धर ना तुझा ना.
कोणते?
ते शीप तिथे आहे, छोटी गोट.
भीती का वाटते? भीती का वाटते?
भीती वाटते. माग नाही, इथंच बसणार आता मी, माग नाही बसायचं. तर आईंची, भाऊंची, सगळ्यांची भेट झाली, म्हणजे त्या बाबांची वगैरे. तर आजारी असतात ते, त्याच्यामुळे एवढं काय जास्त मला डिटेलमध्ये घेता आलं नाही. बाजूचा आजूबाजूचा परिसर हे ते सगळं छान होतं. घरी आलो आता, इथं आरवला, आईला त्यांना सोडलंय आपण.
आई बाय.
Bye bye.
आम्ही दाखव की मला.
ओपन नाही करता येणार तुला. अंडे आणलेत पाबळवरून, मामींनी घरचे गावरान अंडे दिलेले आहेत. आत्ताच घरी आलो आम्ही. आता जरा असं चेंज करते माझं, तृषाचं आवरते, फ्रेश होते. फोडून टाकशील. चला ते ठेवून आपण रेडी होऊ. हा ठेव, त्याच्यात ठेवून दे.
दे माझ्याकडे.
हो हो, धर. लाव, नाटक करू नको. चला आता होतो रेडी, जरा आवरून घेतो, फ्रेश वॉश करतो, खूप दमल्यासारखं झालंय.
खायचे.
लाईट गेली आणि मी पण फ्रेश झाले, तृषाचे पण कपडे चेंज केले, अंड खाल्लं तिने आणि बाहेर खेळती तिकडे. लाईट गेली त्याच्यामुळे मी घरातलं सगळं बंद केले, कारण येते की नाही माहित नाही. नाही आली की इन्व्हर्टरवर फॅन चालला पाहिजे आपल्या रात्रीसाठी. आणि वरती टप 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 आवाज येत असेल तुम्हाला, तर पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. तर गेट वगैरे बंद करून घेते आता मी. मिलन गेले तर आम्हाला सोडून कंपनीत. काय झालं रडायला? अगं पाऊस काय नाही करत, जोरात नाही येत, जोरात नाही येत पाऊस. हा हा बघ, अजून स्लो स्लोच आहे की नाही? हा मग घाबरते कशाला? नाही रे, लई नाही येणार ती, पावसाला घाबरती त्या दिवशीपासून. <laughs> हो की नाही? लई नाही येणार.
चालू कर.
आता इथं ओट्यावरच चालते मी. आज काय व्यायाम पण नाही, म्हणजेच एक्सरसाइज नाही, योगा नाही, काहीच नाही. आता करणारच होते. हा मीच ठेवलाय मागचा दरवाजा उघडा. एक्सरसाइज नाही, काही नाही. मागचा डोर उघडं ठेवलं तर लावून घेऊ काही ना आता. तर म्हटलं आता चालावं एक तासभर चांगलं मस्तपैकी. पाऊस पण बाहेर चालू झाला, थंड हवा पण सुटली. तर आता चालते मी, तृषा बाहेर खेळते. इन्व्हर्टर आहे पण केल्यात लाईट बंद सगळ्या.
तर चला, माझं छान चालून झालंय, वॉक करून झालंय. एक तास वरती 10 मिनिट मी मस्तपैकी वॉक केलेलं आहे. म्हटलं आज एक्सरसाइज आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ करावं. आणि अजूनही चालूच आहे माझं घरातल्या घरात चालणं. आणि लाईटही आलेली बाहेर सुद्धा. तृषा खेळतीये. खाणं पिणं तर तिचं झालं होतं. खजूर दूध पाजते आता तिला झोपताना. आणि पाऊस येत होता मगाशी टिपका टिपका आणि वारं पण खूप सुटलं होतं, पण गेला हवेने कदाचित पाऊस गेला असणार आहे, त्याच्यामुळे पाऊस काय आला नाही जोरात. त्यामुळे लाईट पण आली लगेच. नाही तर वाटलं होतं लाईट येते की नाही. इकडे गाव साईडला खूप लाईटीचा प्रॉब्लेम असतो. इन्व्हर्टर असल्यामुळे ते एवढं काही वाटत नाही आपल्याला, पण ज्यांच्याकडे इन्व्हर्टर नाही त्यांना खूप बेकारी बरं का, कारण लाईटच येत नाही. थोडं जरी पावसाचे थेंब आले की लगेच लाईट जाते. कॉमेडी रील्स पण येते या सगळ्या गोष्टीवरती, तर ते खरंच आहे म्हणून रील्स पण बनलेले आहेत. तर असा आजचा काहीसा छान दिवस गेला. मामींची, मामांची, भाऊंची सगळ्यांची भेट झाली. अचानक ठरलं प्लॅन. आणि तृषाला सर्दी झालेलीच आहे आणि दिवसभर काय झोपणं नाही. 15च मिनटं दुपारी झोपवली तर लगेच आईंचा फोन आला, आवरून निघालो आपण. त्याच्यामुळे तिची झोप पण नाही, आता लगेच झोपेल ती. म्हटलं थोडंसं खेळू दे बाहेर मोकळ्या हवेत. आता घेते तिला पण, मिलनही आलेले आहेत. तर असं काहीच आहे. खजूर दूध पाजते तिला. खजूर दूध म्हणजे थंडगार दूध घेते फ्रीजमधलं, मिक्सरला फिरवायचं, त्याच्यात 4 ते 5 खजूर टाकायच्या, ओल्या खजूर, मखाने, ड्रायफ्रूट्स पावडर आणि मध टाकायचं, थोडंसं मध. तर असं काहीसं मी करत असते. मध आणि त्याच्याबरोबर थोडंसं तूप टाकते, 2 थेंब तूप फक्त, असं काहीसं टाकते मी. विजा चमकतायत. आणि ते मिक्सरला छान घट्ट होईपर्यंत फिरून घेते. आणि रात्री झोपताना ते पाजते, म्हणजे दिवसातनं एकदा ते असतं, सध्या चालू केले मी, दिवसातनं एकदा असं काहीसं तिला पाजत असते मी. तर असा छानसा दिवस गेला आजचा. तर चला, असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि मी सकाळी म्हटलं होतं की मिलनला कुठेतरी जायचं आहे, तर मिलनला साताऱ्याला जायचं होतं. मला म्हटलं होते माझी पॅकिंग वगैरे कर, लग्न होतं एक साताऱ्याला, तिकडे जायचं होतं. पण इमर्जन्सी त्यांचं कामामुळे त्यांना काही जाता आलं नाही, त्याच्यामुळे ते कॅन्सल झालं. नाहीतर ते साताऱ्याला जाणार होते आज, मग ते गेले नाही साताऱ्याला. मग आईंचा फोन आला, बाबळाला गेलो आपण. तर चला, खूप रात्र पण झाली, आम्ही झोपतो, तुम्ही झोपा. तर गुड नाईट, बाय.